बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राजन तेली सोडून गेले तरी ठाकरेंच्या शिवसेनेवर कोणताही परिणाम सिंधुदुर्गात होणार नाही. त्यांनी या अगोदर अनेक पक्ष बदलले आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीत स्थानिक कार्यकर्ते सावंतवाडीत इच्छुक असताना शिवसेनेच्या काही नेत्यांनी राजन तेली यांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडे नेऊन त्यांना तिकीट देण्यात आलं. मात्र गेल्या वर्षभरात ते शिवसेनेत सक्रिय नव्हते. सत्तेसोबत जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. पालकमंत्री असणाऱ्या नितेश राणेंवर राजन तेली हे सकाळी टीका करतात आणि त्याच संध्याकाळी राजन तेली यांना मोठे भाऊ असलेल्या निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश करून घेतला. त्यामुळे येणाऱ्या काळात जिल्ह्याच्या राजकारणात अराजकता माजेल. ज्या राजन तेलींनी नारायण राणे, दीपक केसरकर यांच्यावर टीका केली तेच आता मांडीला मांडी लावून बसणार आहेत का याची उत्तरे येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील.
काय परिणाम सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये होऊ शकतो?
खरं तर माजी आमदार राजन तेली यांनी याआधी सुद्धा अनेक पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ते इच्छुक असताना सुद्धा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे त्यांना नेलं आणि सावंतवाडी मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं. परंतु या वर्षभरामध्ये ते शिवसेनेमध्ये सक्रिय नव्हते. सत्तेबरोबर जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता आणि कालच राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, देशामध्ये जी परिस्थिती आहे की एखाद्या विरोधी पक्षाच्या लोकांना नोटिसा पाठवायच्या आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं, तोच प्रकार राजन तेलीबद्दल झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये याच्या पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असाल की पालकमंत्र्यांवर सकाळी आरोप करण्यात आले आणि संध्याकाळी त्यांच्याच भावाने त्यांना शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्यास देण्यात आलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अराजकता निर्माण होईल. त्याचबरोबर दीपक केसरकर, नारायण राणे यांच्यावर जी टीका केली आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून काय बसणार आहेत याचं उत्तर केसरकर, नारायण राणे आणि राजन तेली येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील. आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.